मान्सूनने आजही राज्यासह देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली. तर राज्यातील कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला. मान्सूनने काल काही भागात प्रगती केली होती. त्यानंतरही आजही मान्सून काही भागात पुढे सरकला. मान्सूनने आज महाराष्ट्राच्या आणखी काही भागात प्रगती केली आहे. मान्सूनने आज संपूर्ण विदर्भ देखील व्यापला आहे. तर मध्य प्रदेशचा आणखी काही भाग, छत्तीसगड आणि ओडिशा, पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या आणखी भागात मान्सून दाखल झाला आहे. मान्सूनची सीमा आज नवसारी, जळगाव, मांडला, पेंद्रा रोड, झारसुगुडा, बालासोर, हल्दिया, पाकूर, साहिबगंज आणि रोक्सोल भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे 3 ते 4 दिवसात महाराष्ट्राचा उर्वरित भाग मान्सून व्यापेल. तसेच अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागात मान्सून पोहोचेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने राज्याच्या अनेक भागात पुढील 4 दिवसांमध्ये पावसाचा अंदाज देखील व्यक्त केला आहे. आजपासून कोकणात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. तर उद्यापासून मराठवाड्यातील काही भागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे.